नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
या ठिकाणी परभणीकरांच्या प्रतीक्षा असलेला ऐतिहासिक क्षण, अनेक दिवसापासून अ, सर्वच परभणीकरांची प्रतीक्षा होती की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याबरोबरच सावित्रीचा देखील पुतळा असायला पाहिजे. ती प्रतीक्षा आता खऱ्या अर्थानं संपलेली आहे. उद्याच्या रविवारी सकाळी अ, अकरा वाजता अ, सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार मंत्री अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर ओबीसी नेते सन्माननीय भुजबळ साहेब व परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर व सर्वच आजी माजी आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा सर्व सन्मान्य अ, सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा पार पडणार आहे. या सुवर्ण अक्षरी ऐतिहासिक सोहळ्याला सर्व परभणीकरांनी उपस्थित राहावे. या अ, कार्यक्रमासाठी अ, मी आवर्जून सांगेल की सावित्रीबाई फुले तर सर्वांनाच माहिती होत्या, परंतु फातेमाजी शेख या देवीचा देखील उल्लेख व्हायला पाहिजे. तर अ, सर्वच वेशभूषा करत असताना सावित्रीबाईंच्या वेशभूषेबरोबर काही महिलांनी, काही मुलींनी फातिमा शेख या देवीची देखील वेशभूषा करून त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. अ, मित्रांनो, खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंच्या पुतळ्यासाठी जो संघर्ष एकोणीसशे सत्तर सालापासून अ, उभारला गेला होता, एक पिढी पूर्ण या ठिकाणी संपली म्हणायला हरकत नाही. परंतु उद्याच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय नामदार अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून आणि अ, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक असणारे अ, सन्माननीय रोहित राऊत यांच्या प्रयत्नातून ह्या परभणीच्या वैभवामध्ये अ, आपल्याला पुतळा भेटलेला आहे आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी अ, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन मी या ठिकाणी करतो.
उद्या नऊ मार्च रोजी सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अनावरणाचा जो सोहळा आहे, त्याच्यासाठी माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, अतुलजी सावे साहेब आणि मेघना दिदी बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडत आहे. याच्यासाठी आम्हाला सुरुवातीपासून जे महात्मा फुले अ, चा पुतळा आहे त्याच्यासाठी जी कमिटी होती त्यांनी सुद्धा भरपूर मदत केली. त्याच्यासोबतच आता सावित्रीबाई फुलेंचा पुतळा करण्यासाठी सावे साहेबांनी जो आम्हाला दिलेला आहे त्याच्यासाठी पण आमच्यासोबत सर्व सहकारी मंडळी आमच्यासोबत होते काम करताना. पुतळ्याच्या अनावरणापर्यंत आता जे काम चालू आहे त्याच्यामध्ये पण सर्वजण आता सोबत आहेत. तर याच्या जे उद्या उद्घाटन, सॉरी, एक मिनिट.
सावे साहेब असतील, या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर असतील आणि तसेच अ, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, आजी माजी आमदार, खासदार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि या कार्यक्रमाला परभणी जिल्ह्यातील सर्व जनतेनं, खास करून महिला, स्त्रिया आणि अ, शाळेतील मुली या सर्वांनी आलं पाहिजे. कारण ज्या स्त्रीचा दैदिप्यमान जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या डोळ्यांनी तो अनुभवता यावा.
येणाऱ्या मान्यवरांच्या विचारातनं जो स्त्रियांचा आणि सावित्रीबाईंच्या विचारांचा जो गौरवोद्गार होणार आहे त्याचे आपण साक्षीदार व्हावे यासाठी तमाम जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आणि सर्व मान्यवरांना संयोजन समितीच्या वतीनं आम्ही एक नम्र आव्हान करतो. या कमी कालावधीमध्ये आम्हाला काही जणांपर्यंत पोहोचणं शक्य झालं नाही, जिथपर्यंत आम्हाला शक्य आहे आम्ही तिथपर्यंत पोहोचलो, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून असेल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मान सन्मान कोणाचा आमच्याच्यानं कळत न कळत राहिला असेल तर सर्वांना आमचं आव्हान आहे पुतळा कमिटीच्या वतीनं, संयोजन समितीच्या वतीनं आपण कार्यक्रमाला यावं, आपला यथोचित मान सन्मान होईल. नजर चुकीनं कळत न कळत ज्या काही गोष्टी राहून गेलेल्या असतील त्या सावित्रीबाई फुलेच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगी आपण उपस्थित राहून आम्हाला या सुवर्ण सोहळ्याचं आपण साक्षीदार व्हावं एवढीच नम्र आव्हान आहे.
क्षण उद्या आलेला आहे. तर याबद्दल.
उद्या जो होऊ घातलेला ऐतिहासिक सोहळा आहे, हा सोहळा म्हणजे प्रत्येक महिलेसाठी अतिशय असा सुखद क्षण आहे. आणि मला वाटतं की जी आमची बऱ्याच दिवसापासूनची जी इच्छा होती ती उद्या पूर्ण होत आहे. तेव्हा मला म्हणजे मला ह्या परभणी जिल्ह्यातील सर्वच महिलांना एवढंच आवाहन करायचं आहे की उद्या प्रत्येक महिलेनी ज्या माईमुळे आपलं आज अस्तित्व समाजात निर्माण झालेलं आहे, आज आपण एवढ्या समाजात माणूस म्हणून या दर्जाने जगत आहोत, प्रत्येक ठिकाणी आपलं आपण अस्तित्व निर्माण केलेलं आहे, तेव्हा ह्या माईसाठी प्रत्येक महिलेने उद्या आपण एक सावित्री बनून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या क्षणाची आपण एक साक्षीदार व्हावं, एवढी मी परभणी जिल्ह्यातील सर्वच महिलांना आवाहन करते.